नमस्कार, NDTV मराठीमध्ये आपलं स्वागत. नांदेड जिल्ह्यातील रिसनगावात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. रिसनगावातील विठ्ठल मंदिरामध्ये जिल्हा परिषदेसाठी इच्छुक अपक्ष उमेदवारांची बैठक सुरू असताना मराठा आणि ओबीसी समाजातील काही जण एकमेकांना भिडले. यामध्ये चार जण जखमी झाले, तर सात दिवसांपासून आरक्षण प्रश्नावरून दोन्ही समाजात तणावपूर्ण वातावरण असल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान या घटनेनंतर असा महाराष्ट्र हवा आहे का असा सवाल उपस्थित होतोय. याच गावात NDTV मराठीची टीम पोहोचली आहे.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. महाराष्ट्रामध्ये आजवरची परंपरा ही सामाजिक एकोप्याची आहे, पण तो एकोपा शरद पवारापासनं ते सत्ताधारी घटक पक्षातले अनेक लोक म्हणतात की ह्या आरक्षणाच्या निमित्तानं तो विस्कळीत होत चालला आहे. आणि काही घटना तर आपण बघितल्यात, बीडमध्ये बघितल्या त्या घटना. आणि म्हणून आता जो नवा वाद ह्या ओबीसी आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निमित्तानं उभा राहिला आहे, अशा वेळेला एक गाव हे महाराष्ट्रासाठी उदाहरण म्हणून तुम्ही बघा की आपल्याला असा महाराष्ट्र अपेक्षित आहे का. मी आता नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातल्या रिसनगावकडे चाललो आहे. तर ह्या रिसनगावमध्ये काही दिवसापूर्वी इथं शिवा संघटनेचे नेते आहेत, त्यांनी एक पिटिशन दाखल केली आणि ती पिटिशन होती की मराठा समाजाला जे आरक्षण मिळालेलं आहे तो जी आर रद्द करावा. हे मनोहर धोंडे यांच्या त्या पिटिशननंतर गावातल्या लोकांना कळलं आणि त्यातल्या मराठा समाजातल्या लोकांनी अशी भूमिका घेतली की मनोहर धोंडे यांच्या शैक्षणिक संस्थेतल्या विद्यार्थ्यांनी आपल्या मराठा समाजाच्या टी सीच काढून घ्यायचे. हे ओबीसी समाजाच्या विद पालकांना कळालं आणि मग त्या पालकांनी असं केलं की त्यांनी त्यांच्या मुलाचे टी सी काढून घ्यायचं ठरवलं. त्याच्यासाठी कोण वाजत गाजत गेलं वगैरे असं म्हणतात. प्रत्यक्षात ग्रामपंचायतीची एक ग्रामसभा तिथे झाली, त्यात असं म्हणतात की एक जिल्हा परिषदेचा सदस्य ठरवायचा होता आणि तो सदस्य कोण असावा, त्यांनी काय कसं प्रमाणपत्र घेतलं याच्यावर वादावादी झाली, गावात हाणामारी झाली आणि लोक रुग्णालयामध्ये ॲडमिट आहेत. आता तिथे पोलीस बंदोबस्त लागलाय. हा महाराष्ट्र आपल्याला अपेक्षित आहे का? हे जर समजून घ्यायचं असेल तर आज त्या रिसनगावमध्ये काय झालं ते एकदा नीट समजून घेऊ. त्या गावात जाऊया, चला इथे जरा बोला. कोणतं गाव? रिसनगाव. तुमचं?
रिसनगाव.
तुम इकडे जरा पुढे या.
हा,
काय झालं गावात?
काय पोरा पोरे झालं म्हणा ते मन देवाच्या मंदिरामध्ये.
होय, माझंच बघायला लागलं.
आताच तुमचा व्हिडिओ बघ.
काय झालं मंदिरात?
असंच काही चर्चा बोलत बोलत झाली म्हणून आम्ही काही नव्हतो.
हो मामा, पुढे या. काय झालं गावात?
गावात मग काल भांडणं झाले हो.
कोणाची?
गावात आता बरेच माणसं सभा होती होती
गावातल्या गावातच.
हा, मग काय जाती जाती येऊन झाली का कशी?
सभेमध्ये झाली भांडणं.
नाही नाही, जातीवाद असा काही नाही, जातीवाद नाही.
जाती होती.
पेपरला तर आले छापून.
हां.
हो.
काही आम्हाला.
मग गावात वाद आहे का नाही जातीचा?
नाही.
एकानं टीसी काढली, दुसऱ्याने टीसी, माळकरी माणसं आहेत.
झालं हो कुठल्या कुठं ते दिल्लीच्या गोष्टी गल्या गलील्या साहेब उगच की. आता ते मागणी आहे, शासन देईल घेईल काहीतरी होईल त्याचा आपण कुठेही मांडला.
हं.
रोज आमचा त्याचा संबंध मर्जो तर संबंध गावचा.
तुम्ही दोघं एकाच जातीचे आहे.
हा एका गावचे सावका हे आहेत हे
नाही, आम्ही वाणी.
तुम्ही वाणी आणि तुम्ही तुम्ही बुद्ध, तुम्ही हटकराचं आणि गावात भांडणं.
आहेत आमचे आहेत. मी बुद्धाच आहे. हा हा भावात गावात भांडणं.
तू कुठल्या जातीचा बाबा? वंजारी. इकडे तू आता काय झालं गावात? तुम्ही त्याच गावचा का?
नाही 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 ते ते इथले.
बरं बरं, तुम्ही दोघं माळकरी आहेत.
हा
म्हणजे बातम्या पेपरला वाचल्या मी, तर तुमचं गाव म्हणजे मला असं वाटायला वाटायला गावात हाना माऱ्यान ह्यान.
हा हा
होय आप्पा, कस कसं आहे?
हं. म- मारामारी झाली साहेब गाव.
हा, मारामारी झाली,
हं.
चालूच राहते गावगाड्याचं कुठंतरी कवा तरी लय थोडं होतच राहते साहेब.
पण हे बरं आहे का?
बरं नाही
नाही, बरं नाही, बरं
आहे का नाही?
हे गावगाड्यात आम्ही तेच म्हणतो ना मग आता आम्ही काही त्याच्यात नाव आणि दोन्ही आम्हाला सारखे बरे ते हे बरोबर नाही.
नाही, बरं नाही. हं. हं.
मंदिरात भांडणं करणं म्हणजे
अंगा असं
हं.
देवाच्या दरबारात आणि तिथं भांडणं, तिथं एकूण एकाचं दर्शन घ्यायचं, प्रेम ठेवायचा.
कोणता अभंग येतोय तुम्हाला?
आ हा मग काय नाही आपलं देवदेव करतो.
अभंग कोणता येतोय सांगा बरं. एक तुको तुकोबाचा एक अभंग सांगा.
हा
तुकोबा काय म्हणले होते? हे जे चाललंय ह्याच्यावर काय बोललेत का तुकोबा कधी?
काय नाही वा, आपण तेवढं काही हे केलं नाही.
विठू माऊली काय म्हणते? असंच भांडा म्हणते का?
हो तेच तर म्हणालो की देवाच्या मंदिरामध्ये.
हा, गावातल्या मंदिरात झालं काही?
हम्म
हं.
गावातल्या विठोबाच्या मंदिरात.
रिसनगावला.
विठोबाच्या मंदिरात?
हा
वा, होय.
युट्यूब असेल.
तुम्ही होते का नाही?
आम्ही नव्हतो घरचं.
<laughs> तुम्ही तिघं बी नव्हते.
हां, मी ना
तुम्ही गावात समाज किती आहे लिंगायत?
बकळ आहे
बघ, चाळीस पन्नास घर असेल.
चाळीस पन्नास. मराठा समाज?
ते बी असेल चाळीस.
ते बी बकळ आहे. हे बरोबरीचे आहेत
ते
हा हा,
हाटकर मराठी, हे बरोबरीचे आहेत दोन समाज.
हां, बरोबर आहे.
कोणते कोणते?
हाटकर मरा हाटकर
हाटकर म्हणजे हाटकर हाटकर एक धनगरातले समाज आहे का?
आपलं हे
हा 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 हा
बर बर.
धनगर धनगर.
तुम्ही कोण्या गावचे?
आम देवल्या टंक्याचे.
तुम्ही?
माळाकोळी.
अच्छा ठीक.
इथलेच आहे.
चला, कुठं निघाले तुम्ही मग?
आम्हाला रेशन गाव
बाजार होता इथं आज.
ते एवढ्या लोकांना कसं घेऊन जायचं? आमच्या गाडीत घेऊन घ्या.
नाही नाही नसलं तरी काही हरकत नाही.
चला, जय हरी माऊली. चला येऊ का?
जय हरी जय.
तुम्ही माळकरी दिसायले.
हो,
हा हा
पंढरपूरला जाता हो नाही? हा, वाणी वाणी आहे तुय, वाण्याने जावं लागतंय
जातो वाईट
पायी
नाही नाही, जातो जातो जातो.
पंढरपूरला. जात
पायवारी राहते आमची
हां,
पारी.
दरवर्षी.
पायी काही नाही, एस टीने जातो पण.
आणि वटकर जातेत का नाही? हटकर का बिरू द्यावं लागा?
हा, खंडोबा.
खंडोबाचं आहे, माळकोळीचं इथलं माळेगाव.
हं.
माळेगावचं.
मला
चला चला, भेटूया. चला, बरं चाललंय गावात तुमच्या बघन?
बरं आहे सध्या त्याला काही नाही, वातावरण थंड आहे, शांत आहे, काही नाही, काही गडबड नाही.
हा, थंड आहे. <laughs> बरं बरं, हा चला.
हा.
तर तर मी तुम्हाला म्हणालो ना की हे बघा, हे सिनियर सिटीजन आहेत आणि मी पुन्हा एकदा सांगतो की हा महाराष्ट्र आपल्याला अपेक्षित आहे का? हे अशा पद्धतीचे ताणतणाव तुम्हाला अपेक्षित आहेत का? म्हणून त्या गावात मी इतका मोठा प्रवास करून आलो आहे पुण्यापासून, का मला हे दाखवायचं आहे की ह्या आरक्षणाच्या लढाईच्या निमित्ताने प्रत्येक गावागावात काय चाललंय. काल मी विद्यार्थ्यांशी बोललो, काही मुलां असं व्यक्त होत आहेत की आमच्या गावात ह्याच्याशिवाय चर्चाच नाही आहे.
ओ गाव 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 तुमचं गाव
हा, कोणतं का आमचं हे तंड आहे, पुढचं लावताना
तुम तुमचं आणि ते रिसनगाव कुठं आहे?
रिसनगाव पुढं आहे.
किती राम अजून
कमीत कमी तर आठ किलोमीटर, सात किलोमीटर.
अजून काय गावात कुठं हाणामारी झाल्या म्हणे?
काय नाही. नाही, आम्हाला क- कल्पना नाही, कल्पना नाही.
नाही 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 ना.
हा हा.
बरं बरं. तर फायनली आपण त्या रिसनगावात पोहोचलेलो आहेत. असं गाव बरंच मोठं. किती आहे गावाची लोकसंख्या?
नाही, ते तेवढा आकडा माहीत नाही मग आपल्याला.
बकळ म्हणजे? बर बर. तरी घरं किती आहे ते?
तेच घराचाच नंबर काय माहीत नाही किती घर आहे.
बर बर बर. ही जी वस्ती दिसते मामा, गावात घरं किती आहेत? उमरं
साहेब मला काय कळ लेवायचं नाही, काय नाही आपल्याला
नाही तरी ब मोठं गाव दिसतंय.
लेवायचं. गाव मोकळ मोठा आता किती मोहन बाबू आहे अपगुंडे.
हं. तुमचं काय नाव? हापगुंडे.
हां, खाली घर आहे इथे, कोठा राहतो तीन आहेत आहेत की एक गाय, एक म्हैस आणि दोन वासरं आहेत.
बर. किती मुलं तुम्हाला? जनावर आहेत काय? किती जनावर आहेत? काय झालं गावात दोन दिवसाखाली?
ते भांडण झालं पण साहेब आपण ढोरं घेऊन जातो काय ऐकू आपलं.
कशामुळं माहित नाही.
आता आलोय का ढोरं घेऊन, आपल्याला काय माहिती
ह्याच्या आधीशी झालती का भांडणं गावात कधी?
नाही. आता ना दहा पाच वर्षाच्या आधी झाले होते
नाही. त्या ती कशामुळे झालती?
हे कशा कबड्डी काय पोरा पोराचं लागलं होतं ते मग माणसाचं झालं.
आणि आता मोठ्या माणसात झाली
आता मोठ्या माणसाचं म्हणजे
आणि जातीवरून कोण कोणाच्या विरोधात?
आता ते वाणी उभा राहिला होता म्हणून मराठी होती म्हणून काय मी कशासाठी झाले का आपल्याला काय माहिती,
हो साहेब, गाव तुमचं?
मी असलोच आहे साहेब.
बरं बरं.
ते आपल्याला काहीच माहीत नाही साहेब. हे येतो काय तुम्ही
चला जरा गाडीचा आवाज आला तुमचा.
हा, तुम्ही काय मुलाखत
कुठं मंदिरात झाला काय?
कुठे झाला साहेब? मी तिकडे झाला नाही, आपला आत्ता आलो.
<laughs> बरं आहे आपलं जनावर बरी ना आपलं.
हो, आपलं ढोरं घेऊन जातो दहाला आणि पाच आहे.
ठीक आहे. ही गावातली पहिली प्रतिक्रिया तर तुम्ही ऐकली. ए काय नाव आपलं? तुझं नाव?
पंचशील पंचशील
हा, पंचशील. काय झालं गावात? हाणामारी.
गावात आम्ही तिकडे होतो याला कामाला होतो, कामाला
तू काय काम करतो?
गॅरेजवर.
काय झालं गावात?
काय थोडं भांडणं झाले,
कशामुळं?
काय माहिती नाही. काही तर जिल्हा परिषदची मिटिंग होती, ते आमच्या इथला पंचायत समितीला इच्छुक आहे एक माणूस जिल्हा परिषदला उभा राहणार होता जिल्हा परिषद.
हा, अरे थांबा, कुठं उभं राहणार होता तुम्ही? काय आठवडी बाजार करून आले का? ओ आठवडी बाजार करून आले का म्हणलं?
नाही नाही, तसं नाही हो, बोला की.
हा, मग काय झालं काय गावात?
अं, तर ते काय होतं गावामध्ये अं, जवळजवळ म्हणजे आता हे आरक्षण विरक्षणापासून जरा समाजा समाजात तणाव चालू होते ना, मग त्या उमेदवाराचं म्हणणं होतं की बा सगळ्या समाजानं मी एक गावातला नागरिक आहे म्हणून एका ठिकाणी येऊन मतदान करा, म्हणजे माझ्यासाठी म्हणून येऊन नाही, माझ्या मागं उभा राहा गाव म्हणून एक मी गावातला ते लिंगायत समाजाचा माणूस आहे.
हम्म मलाच मतदान करा. ती कुठल्या समाजाचे? बरं, हां. मग झाले मीटिंग भरली.
मग गा स हां भरली.
हां,
मग मी आम्ही मीटिंगमध्ये नव्हतो. मीटिंगच्या शेवटी काय झालं माहिती नाही.
बरं, हां.
हं.
मीटिंगमध्ये तुम्ही बसले, पुढं काय झालं?
नाही, मीटिंगमध्ये मी नव्हतो.
बरं, झालं काय तेवढं कळलेलं सांगा.
नंतर मग भांडणं झाल्याच्या नंतर कळालं, त्यांना दवाखान्यात नेल्याच्या नंतर समजलं. आम्ही स्पॉटला नव्हतो.
किती वाजता झाली मीटिंग?
मीटिंग सकाळी सा नऊ वाजता ठेवली होती सकाळी.
सकाळी. आणि मग सगळ्या समाजातल्या लोकांना बोलवलं होतं.
बोलवलं होतं, म्हणजे कोणी एक एक घरचे सदस्य होते, कोणाच्या घरचे नव्हते.
किती लोक जमले होते?
साधारण शंभर दीडशे लोक असेल, म्हणजे फोटोवर ग्रुपला टाकलेल्या.
हां, जमले आणि चर्चा सुरू झाली.
हम्म. हम्म. हम्म.
दुसऱ्या म्हण पार्टीचं काय म्हणणं होतं?
अं, पा- कोण्या पार्टीची म्हणून मिटिंगच नव्हती सर ती.
नाही नाही नाही, पण दुसऱ्या बाजूच काहीतरी म्हणणं असेल ना.
मग आज तेच काही तर आता या नाराजी नाराजीचं नाही नाही तसं कोणा समाजाचं काही म्हणणं नव्हतं, पण अं, नेमकं वाद कुठं निर्माण झाला कळालंच नाही.
ते म्हणले काय वाणी नको म्हणले का? आता गावात जे वातावरण आहे, कसं वातावरण?
हम्म. आम्ही गावाचं म्हणून एक सांगाव का, आम्ही गावातले हा म्हणून, मग गावात भांडणं होऊ नये आणि गावात एक शांतता राहून आमचं एक वैयक्तिक मत आहे.
हं. हं. पण हे असं वातावरण गावात कधीपासून झाले महाराज?
अं, गावात वातावरण अं, म्हणजे अगोदर चांगलं होतं.
हं.
अं, जवळजवळ ते मुंबईचा निकाल लागला होता, त्याच्यानंतर थोडं हे होत गेलं, पण चांगलं होतं. पण त्या दिवशी हां नंतरच अं, थोडं हे झालं कोणाच्या मनात हे, पण असं काही भांडणाचं नव्हतं, पण भांडणं कुठे झालं नव्हते.
म्हणजे जी आर निघाला तेव्हा. हां. न आता ओबीसी समाज आणि मराठा समाज एकमेकाच्या घरी तर जातात.
हां, आता बी एकूण घरी कार्यक्रम चालू आहे, पितृपतचा महिना चालू असल्यामुळे येणं जाणं बोलणं सगळं चालू आहे.
मग कु- मग चुकलंय कुठं?
ओबीसी मराठाच्या ओबीसी मराठाच्यात वाद नाही हो.
हां.
हे भांडणं कशाहून लागले हेच माहीत मेळ लागला नाही. ओबीसी मराठा आमचे सगळे एकूण एका संबंध आहेत.
तुम्ही कोण्या जातीचे?
आम्ही ओबीसी देतो, माळी समाज आहे आमचा.
बरं.
हां, ते म्हणता येत नाही ओबीसी मराठा ह्याच्यात. आता भांडणं कशाहून लागले ते त्यांनाच माहीत दोन्ही पार्टीला.
पण पेपरला तर बातम्या तशाच चालेल.
हा, आता पेपरला आलंय, आम्ही बघितलंय, तुम्ही बघितलंय, आम्ही बघितलंय.
हां, ते आता टी सी टी सी काढून घेतली.
आता ते ते दोनच पार्टी सांगू शकताल बघा जे भांडणं केलेले.
नाही नाही, ऐका, हे तर झालं की नाही, मराठा समाजाने टी सी काढून घेतली, अर्ज दिला, पण झाला का नाही?
हां हां
मग दुसऱ्या समाजाचे लोक म्हणले मग आम्ही बी काढून घेतो, झालं ना?
हो, ते झालं ते ते झालं ना, ते त्या गोष्टी सत्य आहेत, ते बरोबर आहे.
हां, ठीक आहे. हे बरोबर. ह्यांची भावना मला महत्वाची वाटली की हे असं गावागावात व्हायला नाही पाहिजे. हो, गाव चर्चेत आलं तुमचं.
तुमच्यामुळं <laughs> तुमच्यामुळं आमचं गाव चर्चेत आणलं त्या.
बरं, आम्हालाच द्या दोष. आम्ही आम्ही तुमच्या एक मिनिट, अरे थांबा थांबा, आम्ही येऊन मांडणी केली का गावात? काय कमाल झालं?
नाही नाही, तुम्ही जर न्यूज चॅनलला केलं नसलं तर आमचं गाव चर्चेत आलं नसतं जास्त प्रमाणात.
हा. बर, आता किती प्रमाणात आलंय चर्चेत?
मग आता सध्याच्याला सांगू शकत नाही, पण चांगल्या लोकांना विचारावं लागेल.
हा, <laughs> तुम्ही चांगले, आम्ही तुमच्यासाठी चांगले हो.
हम्म, आम्ही चांगले नाहीत.
इकडे तुमचं काय नाव पूर्ण?
नाही नाही,
अहो नाव तरी सांगा.
सांगू शकत नाही, सांगू शकत नाही तुम्हाला.
नाव बी सांगायचं नाही काय? भीती आहे काय असं?
भीती आहे. हो.
एवढी?
चांगलं नाही कुठल्या गावासाठी.
नाही, बरं आहे आमच्या गावासाठी.
नाही, मला असं वाटतं ना, हे उद्बोधक आहे महाराष्ट्रासाठी. ते जे म्हणाले ना की भीती आहे आणि बोलता येत नाही, कोणाची भीती आहे काय त्यांनी सांगितलं नाही. पुन्हा तेच मी सांगतो, हा महाराष्ट्र तुम्हाला अपेक्षित आहे का एकदा फक्त विचार करा. तर तुम्ही गावाच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या समोर आल्यानंतरचे दृश्य मी तुम्हाला दाखवतो, है ना. तर हे दृश्य बघा, हे तुम्हाला अपेक्षित आहे का? अशा पद्धतीचा ताण आता ह्या गावात दिसतो. किती गाड्या आहेत आणि किती पोलीस बंदोबस्त आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या शेजारी भली मोठी आली पोलिसांची व्हॅन आहे बंदोबस्तासाठी लावलेली. त्यानंतर इकडे पोलीस कर्मचारी आहेत बंदोबस्तासाठी उभा असलेले. आणि सगळ्यात वाईट गोष्ट जी मला इथे आल्याबरोबर दिसली ते आहे हनुमंताचं मंदिर. आणि त्या मंदिराच्या कठड्यावरती लोक बसलेले आहेत, है ना, सगळे लोक बसलेत. आणि हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये ते कदाचित बैठक झाली असेल, पण त्या हनुमंताच्या मंदिराला प्रोटेक्शन पोलिसांचं आहे, है ना. मध्ये पण मला वाटतं पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने आहेत. ज्या मंदिरामध्ये ही बैठक झाली. हा, झोपलेस?
झोपले.
काय नाव तुझं?
माऊली.
माऊली. कितवीला आहे?
मी सहावी.
काय झालं गावात?
हा, काय भांडणं तेच कोणालाच माहित नाही बाबा.
गावात कशामुळं? कितवीला आहे तू?
सहावी.
तुला काहीच माहित नाही? ह्या आजोबाला माहित असेल भाऊ. होय गावकरी, कस कसं आहे गावात?
काही माहीत नाही माझं मीटिंग
तुम्ही नव्हते मीटिंगला. ह्यापैकी कुणी होतं का?
काय होतं की नाही का?
होय, नाही नाही. हो, इथं झाली का तिकडे झाली भांडणं?
नव्हतं साहेब, आम्ही सकाळी येतो देवाला येतो काय का देवा.
नाही नाही, ठीक आहे ना, तुमचा काय संबंध नाही. जशी सव्वा म्हणून बसलेत सगळे लोक आपले. होय, शिक्षक होते का तुम्ही आधी? काय मग डायरी बिरी पेन <laughs> दिसायला लागली.
स्वकानं ठेवलेली आहे, स्वकानं ठेवलेली आहे.
हा, काय लिहिता हो त्याच्यामध्ये एवढं?
हा,
काय लिहिता? रोजगार बायाचा किती?
आपल्या संसाराला लागेल ते लिहावं.
हे दृश्य बघा आता, हे गावातली जी मुख्य वस्ती आहे, आतमध्ये हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये असलेले पोलीस कर्मचारी. गाव तसं मोठं, गावाची लोकसंख्या किती आहे?
गाव मोठं आहे, दोन तीन हजार, दोन तीन हजार आहे की बाबा, गाव मोठं आहे.
हो, उमरा किती आहे? उमरा हम्म घर चौकटी
उमरा चौकटी शी चौकटी पाचशे काहीतरी आहेत मला अंदाज हा अंदाज.
पाचशे. काय नाव तुमचं?
शंकर मोकले.
मोकले साहेब. अशी भांडणं ह्याच्या आधी गावात कधी झाली होती का?
नाही, असं काही झालं नाही, मागं काही झालं नाही.
हम्म होय हो, अशी कधी भांडणं झाली होती का गावात? आता झाल्याचं सोडून द्या, ह्याच्या आधी कधी झाली होती का?
होय, ह्याच्या आधी कधी भांडणं झाली ती गावात?
भांडणाचं आता आप
नाही का साहेब, नाही ते अचानकच अं,
नाही. पण झालं काय पण?
हे ते काय धोंडे सरच्या शाळेवरती काय टिश्या होत्या, तिने काहीतरी अर्ज दिलता धोंडे सरनं
हम्म. कोणी दिला अर्ज? मराठा समाजाचं आरक्षण आहे.
विरोधात अर्ज दिला.
हां हां
वरी अर्ज दिल्यानं
अर्ज दिल्यामुळं ते मराठ्याचे लेकर काय होते ओपनचे, ते ना ते काहीतरी ते त्याच्या पालकानं बाबा ह्याच्या शाळेतच नको म्हणून अर्ज दिला, बाबा आमचे लेकरं आता हे तुमच्यामुळं उगं कशाला तुमच्या शाळेत म्हणून काढायचे ठरले.
हां म्हणून अर्ज दिला ते. हम्म.
काढले नाही, फक्त अर्ज दिला.
हम्म.
अर्ज दिल्यावर मग ते थोडं चेतत चेतत चेतलं, मग ते नाही बी काय ओबीसी वाल्याने बी आमची इकडं महाराष्ट्र म्हणून शाळा आहे, जे महाराष्ट्र, हां, मग ते नाही काढल्या टिशा तिकडल्या शाळेत काढल्या
ती मराठा समाजाची काढले का? त्यांनी
काढलं नाही,
काढल्या की न का
किती काढले?
अर्ज अर्ज दिला असंच काढलं नाही तर अजून
दोघांनी नुसता अर्ज दिला.
हा अर्ज दिल तर आता इकडला तर माहीत आहे ते ना त्याच्या काय सांगा आता,
दिले तर
हम्म.
पण ती तर दिल तर अर्ज. अर्ज दिल्यावर ते मिटून घ्यावं, हे करावं ते करावं म्हणून लागले, पण धोंडे सर म्हणले ना मिटवायचं नाही, असं झालं इतकं वाढत वाढत इथं काल काहीतरी मिटिंग होती म्हणून
बर. हम्म. ती कशाला होती अजून?
उगाच जिल्हा परिषदचा एक मेंबर उभा राहणार होता, त्यानं बया उगा सगळ्याला बोलून पुसून उभा राहावं का म्हणून ह्याच्यासाठी मिटिंग घेतली होती.
उभार होतं गावाला बोलील तर
हम्म.
हा मिटिंग घेतली होती.
मग
तिथं तिथं काय झालं की ते आपल्या दे आमच्या देखत ते झालं.
मग मिटिंग घेतल्यावर काय बोलत बोलतच काय तुम्ही झाली की हे जातीवरून झाली कुठं हो मिटिंगमध्ये काय जातीवरूनच लागलं बरं.
पण ती जातीवरूनच, तिथं बी जातीवरूनच, मीटिंगमध्ये बी झकास चक हाणामारी.
हां ज्या जातीवर मग हाणामारी झाली.
किती वेळ चालली हाणामारी?
कमीत कमी तर अर्धा घंटा
आता ते काय किती ते
हम्म?
अर्धा घंटा चालला.
तू होता काय लागा तिथं?
हो अर्धा तास अर्धा तास
हा, अर्धा तास?
अर्धा तास झाला असेल.
आम्ही त्या दिवशी शाळेतच गेला नव्हता योगा योगा बघाय भेटले बाहेर.
हां
इकडे इकडे इकडे. तू काय शाळा बुडी तो काही भेटाय मग?
नाही.
हम्म. अर्धा तास भांडणं झाली.
हो अर्धा तास. मी काय नव्हतो गावावर सर.
नाही ठीक आहे, पण नंतर मग पोलीस आले.
हां पण हां पोलीस आले.
आता किती पोलीस आहेत
आता काय गाडी आली आणि एक हां गाडी काय इथंच उभा आहे.
अजून? हम्म, ठीक आहे. पण हे गावातलं जे वातावरण आहे
काल काल
वातावरण आहे
टाईट आहे अजून वातावरण.
शंभर पोलीस होता काल आज गेले ते.
त्यात काय सर अजून काय काहीच होत नाही. हे कसं झालं की बोलत बोलत झालं झालं असं झालं ते, बाकी काही नाही. मिटवा म्हणून नाही
ह्याच्या आधी कशी झाली का भांडणं कधी?
नाही, चांगल्या गावामध्ये वातावरण चांगलं एकदम होतं, एकदम ते उगं बोलत बोलत हे
नाही काय नाही, गावात वातावरण काही नाही, सगळं मिळून मिसळून चालत होतं बाबासाहेब.
हम्म.
बोलत बोलतच झालं ते.
वातावरण वाढलं, ते वाढलं म्हणून
हम्म.
हे करावं म्हणून बी असं ध्यानी नाही म्हणे नाही, हे करावं म्हणून असं नाहीच काही, ते फक्त बोलत बोलत हा थोडं
ते अर्ज दिला तेव्हापासून कुचकुच उठली लोकांची, ओपनची वाल्याची आणि ओबीसी वाल्याची कुचकुच
हम्म.
ओपनची त्या ओबीसी वाल्याची असं
उठली नाही. असं झालं होत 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 इथं सहज बैठक घेतली, त्याच्यात काय एकूण एकाला बोलत बोलत लागलं की की आम्ही नव्हतो काही नाही.
बोला बोली झाली की ते चालू झालं.
ते पण झालं.
बरं, तुमचं नाव गावात राज्यात गाजायला लागलं.
आगाव केल्यावर होतच की भांडण
हा,
आगाव केल्यावर गाजणारच की साहेब.
झालं तर कुठे जर आती चांगलं तर व्हावं लागेल, नाही तर आती वागा तर व्हावं लागेल तो
हा, आगाव केल्यावर. हा साहेब.
ह्याच्या आधी कधी गावात अशी जातीवरून भांडणं नाही?
नाही, जातीवरून नाही.
जातीवर आतापासून भांडणं जातीवर काही झालं नाही.
आमच्या गावात काय नाही, सगळी जात गुन्ह्या गुन्ह्या जात. फक्त हिच्यामुळं थोडं झालं, मोच
किती आहे मराठा समाज गावात?
समाज शंभर ऐंशी घर असं,
काय थोडा
ऐंशी. आणि लिंगायत समाज आणि वटकर,
लिंगायत ऐंशी काहीतरी, ह्याचे जास्त हटकर शंभर एक आहेत.
हाटकर नायक
हाटकर म्हणजे धनगर समाज.
हां, धनगर म्हणजे शंभर एक शे ते हटकर म्हणजे ओबीसी, हटकर धनगर म्हणजे नाही शंभर एक घर.
धनगर आग वेगळे, नायक वेगळे. हो
ते लिंगायत म्हणजे नाही ऐंशीच्या मध्येच आहेत आणि हे पवार म्हणजे नाही ऐंशीच्या थोडे वरी
बरोबर. तुम्ही मराठा समाजाचे.
हो, मी
हम्म.
झालं. माळ्याचे एक पन्नास साठ आहेत आणि झालं
हे धनगर.
आता गावात एकमेकाच्या गा घरी तर जाणं सुरू आहे का नाही?
बुधाचे. हां, चांगलं तक्रार नाही त्याच्या त्याच्याच काय घडलं ते घडलं, पुन्हा काही झालं नाही,
नाही नाही, काय नाही, आमचा इशेच नाही साहेब. फक्त आता ते मोजके चार दोन लोक जे होते का नाही साहेब,
हम्म.
पुन्हा काही नाही.
ते चार दोन लोकच आता ते त्याचे ते आता ते झालं कसं.
तुम्ही माळकरी आहे का तुम्ही?
हो हो, माळ दिसाले ना तुम्हाला.
मग तुम्ही वारी करता का दरवर्षी?
हो, दरवर्षी वारी करतो, आषाढी वारी राहते.
कोणती आषाढीची का कार्तिकी? मी असं तर सांगितलं नाही विठ्ठलानं.
काय
होय, अशी भांडणं करा म्हणून.
अहो करणाऱ्याला नको आहे का तर साहेब? आता आमच्यासारख्याला तुम्ही माळकरी हाव का, का वारी करताव का असं म्हणाला तुम्ही.
हा, नाही नाही, मी माळकरी आहे म्हणून म्हणजे, अहो मी माळकरी आहे, मी माळकरी आहे म्हणून.
आता मी काय म्हणलं तुम्हाला, माळ काढून टाकायची का? होय हो, माळकरीच हाव ना मग.
नाही नाही नाही, आपण माळकरी आहे म्हणून तुम्हाला
तुम्हाला आता दिसायली तरी पण मला प्रश्न विचारायला होच.
माळकरी.
नाही, मी असं म्हणलं आपल्याला विठ्ठलानं असं शिकवलेलं नाही म्हणून, आहे की नाही?
आम्ही केले नाहीत साहेब.
तुम्ही नाही हो.
आता उगं बोलत बोलत म्हणाला म्हणून तुम्हाला विचारा, आम्ही काय
असं आहे की ही महाराष्ट्राची जी परंपरा आहे की शाहू फुले आंबेडकरांची परंपरा परंपरा खरी विठ्ठलाची परंपरा आहे. विठ्ठलानं म्हणजे विठ्ठलाच्या वारीत जाणाऱ्या सगळ्या लोकांनी जात पात धर्म भेद सगळा विसरला आणि ती परंपरा पुढे शाहू फुले आंबेडकरांची परंपरा झाली आणि म्हणून महाराष्ट्र पुढं पुरोगामी झाला. आता त्याला ह्या अशा प्रसंगामुळे जे काही गालबोट लागतंय, किती स्वच्छ मनाने त्यांनी सांगितलं जे घडलं जसं घडलं, आणि मला नाही वाटत कोणाला पटलं असेल म्हणून.
नाही, कोणाला गावातल्याला कोणालाही पटलं नाही.
हां, म्हणून मी म्हटलं की असा महाराष्ट्र आपल्याला अपेक्षित आहे का? अजून बोलू लोकांच्या.
झालं चालू असतंय गावाला, मला कुठं असतंय, पण ह्या वेळेला सुट्ट्याच झालं. बोलत होतो आधी.
कारण आरक्षण.
हां, आरक्षण ते काय नाही, ते धोंड्याने याचिका दाखल केली.
हम्म
त्याची शाळा आहेत आमच्या ते आश्रम. ते म्हणले बा त्यांनी याचिका दाखल केली काही पूर्व म्हणजे ते त्या टिशा काढायच्या. तेव्हापासून जे दोन दोन धुसफूस चालू झाली, ते त्याची भांडणं सुरू झाली.
चांगली हाणामारी झाली दिसते, अर्धा पाऊण तास.
हं, झाली झाली हो. हो झाली, पंधरा वीस मिनिट झाली झाली.
हां, तुम्ही होते काय?
हा, होतं बैठक होली ती. कसं आहे,
पण विषय कशावरून सुरू झाला?
तिथला एक बसा बसा बसा.
नाही नाही, बसा बसा. कशावरून विषय सुरू झाला सांगा.
ते इथलं एक आमचे साडेनऊ आमच्यातला एक जिल्ह्याप्रमाणे सुभा टाकायला भीमाशंकर माने वाण्याचं
मीटिंग होती सकाळी साडेनऊला. कुठल्या समाजाचे? हम्म, लिंगायत समाजाचे. हं.
ते मला वा मला मिटिंग होती चार माणसा बोलू म्हणे. तर मला मिटिंग यायची उभा टाकायची, मला मी उभा टाकायला ताकद येते राहिले ते उभा झालं ठरलं त्याचं.
त्यांना जिल्हा परिषद उभा करायचं. हं.
तर ते समजून सांगलं बा जात म्हणू नका, गोत म्हणू नका, काही म्हणू नका. मग ते सगळं बोललं, मिटिंग झाली, सगळं संपलं. हां, अर्धे माणूस बाहेर उठून गेले. मग उठून गेल्यानंतर ते मला थोडं बसा मला हे बोलूच. ते धोंडे साहेबांना कुठं काय ते दोन पोरला फोनवर येडवाकडं बोललं म्हणून ते जे उभा नाही त्याला म्हणजे ते वाण्याचं आहे, त्याला थोडं समजून सांगा, एवढं बोलू नका म्हणा, ह्याला बघतो त्याला बघतो म्हणू नका म्हणून ते उमेदवाराला सांगायला गेले. ते त्याच्यावर तुम्हाला सोडले, तुम्ही काय सांगा काय करणार म्हणजे इतक्यात लागली मला म्हणजे झालं.
अरे बा, किती वेळ किती वेळ मारामारी?
मग एवढंच काय इतकंच. हां, दहा पंधरा मिनिट मला किती वेळ असते, दहा मिनिटाच्या मध्ये पाहिजे ना.
हा, हातपाय मोडले बरं त्याने.
हां,
हातपाय मोडल्यासारखे कशानं मारामारी केली?
टिकोर झाले, टिकोर काही आता घे टिकोर घे अधिकार आणून दिलो अचानक घेतली अधिकार आणून कशाला.
म्हणजे आधीच आणून ठेवले. हम्म.
नाही व्हायला नाही पाहिजे असं घडलं, त्याला काय करावं.
हम्म. तुमचं गाव चर्चेत आलं महाराष्ट्रात, आहे की नाही?
हां हो हो का झाले हो हो हो.
हा, आणि ते काही चांगल्या कारणासाठी गाजत नाहीये.
आपलं काय ना,
मी राहुल कुलकर्णी, मी असतो पुण्याला.
कुठं कुठं राहता? पुण्याला. पुण्याहून आला इथं?
मग काय आता तुमचं गावच एवढं मोठं.
माझ्या कमाल याच्या बायला
इकडे या इकडे.
या बायला बाबा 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 बाबा.
काय पान बिन आहे का नाही तुमच्याकडे? हो, कडा पान पान आहे का? पान का? होय आपा. बरं, आपल्या गावात मराठा समाज किती टक्केवारी
चाळीस टक्के असं, चाळीस बेचाळीस.
आणि ओबीसी?
ओबीसी सगळ्यात जात झालं साठ टक्के असतं.
आता हे जे झालंय ही किती वर्ष परिणाम करेल गावावर?
आहे मग विसरून जाईल मग ते हे का असते का मुद्दा भांडण बोलत लागलं लागलं काही मुद्दा थोडं काही हेतू थोडं भांडण केले आणि हेतू काही नाही, उगं बोलण्या बोलण्यात लागलं लागलं तुम्ही वाढू मै वाढू म्हणणे म्हणून लागलं इथं.
मला आशा आहे की हे जे बोलतायत तसं महाराष्ट्रात घडो. कारण ते जे म्हणाले की ठीक आहे, हा ताण तात तात्पुरत्या स्वरूपातला आहे, लगेच मिटून जायला हवा, पण महाराष्ट्रातल्या गावागावातली स्थिती स्वतः शरद पवार म्हणालेत ना, ते असं म्हणाले की महाराष्ट्रात आत्ताची सामाजिक स्थिती जी आहे ती अशी राहू नये यासाठी लागेल ती किंमत मोजा, पण असं होऊ नये गावामध्ये.
हां हां हां, हे प्रत्येकाचं म्हणणं आहे, तुम्हाला चूक नाही. हर एक सगळ्याच नाही, ते नेत्याचं म्हणणं आहे, कळत्या माणसाचं आहे, सगळ्याच म्हणणं आहे की होऊ नये हो.
आपण गाव बिघडायला लागली की.
आता एक मार्ग झिपालती मला बोला ती म्हणजे पाटील असं होऊ नये आपल्या इथं.
तुम्ही पाटील आहेत का?
<laughs> पाटील नाही, मराठा गावचे नाही, मराठा आहे पाटील.
गावचे पाटील आहेत का? बर. हां,
ते ओळखीतात पाटील असं होऊ नये, झा घडे बरोबर नाही. बरं पोरं सोडं ऐकायचं का मला आपलं, ऐकतात का मला आपलं?
पोरं ऐकत नाही.
होऊ नये आपला नको वाटायला, आपला वाईट वाटायला, पण पोरं ऐकतात का मला आपलं?
हम्म. मला असं वाटतं की हा जो मुद्दा आहे ना, हा जरा जास्त तरुण मुलांनी पण समजून घ्यायला हवा की हे काय असं वातावरण असणं बरोबर नाही.
हां, पोरा सोरा इकडे. हां.
अजून बोलूया आपण. कुठं आहे मंदिर?
हां, इथं पाठीमागे पाठीमागे हो, इथं बाजू तिथून हे पण हो, इथे मोठं मध्ये जा, इथं मोठं आहे, जा बघून ये.
मंदिर आपण जिथं भांडणं झाली ते हेच का मारुतीच्या समोरचं तिथं झालं का भांडणं?
हां, इकडं मोठं आहे, मोठं हो, तिथं नाही मंदिर मोठं आहे मंदिर.
कस कसं आहे गाव म्हणलं पुण्याहून यावं लागलं आम्हाला तुम्हाला भेटायला.
हो, मग म्हणलं आता पुन्हा
हां, बरं आहे का हे?
का काय आता काय करावं आता म्हाताऱ्या माणसानं आम्ही ते होऊन गेलं प- पोरा पोराच्या काय बार आता काय स- आता इथं खूप आमचे अठरा पकड जाते आमचं आज ऐकले पण काल उगाच होऊन गेले ते काय कोणालाही आता आता इथे इथं आम्ही अतिवृष्टीनं आम्ही परेशान आहोत.
तुम्ही सांगायचं बा पुढं येऊन. खरं आहे.
सगळे आमची पिकं होऊन गेली.
हम्म
आमच्या जनावराला काही व- चाऱ्याचा प्रश्न नाही, कापसासुद्धा उपडून गेले गेले. आम्ही पडाव काय अतिवृष्टीचं काही मिळेल काही नाही म्हणून विमा नाही काही नाही, आम्ही ह्याच्यामध्ये परेशान आहोत.
हम्म
आणि हे घडलंय काल अं, नऊ दहा वाजता. मग ते कोण कोण काय पोरं फिरं होते की
काय म्हण हे आरक्षण काय
ते काय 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 ते आपलं मनोहर धोंडेचं काहीतरी तर मग कुठे की अं, काही काही अर्ज दिला काही काही दिला, मग ह्याच्यामुळे लागलं म्हणजे.
आणखी काही जणांशी बोलूया आपण.
हां तर.
काय करू, काय करू?
होय मामा, होय चालतं. सो मी पुन्हा तुम्हाला तेच म्हणालो की हे असं समृद्ध गाव म्हणजे एखाद्या छोट्याशा गावातली जशी असते ना वाडी वस्ती, जुनी छोटीशी घरं, मग ती जुनी घरे पाडून बांधलेली नवीन घरं, गावाची एक समृद्धी. आणि त्या गावाबद्दलचा आत्ता जे माय तुम्ही वरी का उभारले? हा लेकरू आहे. होय. कोण कोण होतं आपल्यापैकी मीटिंगला? नाही नव्हते
मीटिंगला नसलेले माणसं.
सगळे. शिक्षण
दहावी पास.
तुझा मित्रा, तुझा मित्रा दहावी शिक्षण दहावी.
माझं आठवी पास.
तुमचं साहेब ह्याच गावचे सगळे?
हो.
हा सोर ओके. तर हे गाव आणि त्या गावाचा जो पुन्हा बघा, म्हणजे हे जे गाव आहे ते तसं लोहा तालुक्यातल्या मोठ्या गावापैकी एक गाव मानलं जातं. त्या गावातले हे दृश्य आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो तुम्हाला की हे अशा पद्धतीचे ताणतणाव हे काही बरोबर नाही आहेत. जे काही घडतंय ते हे संत सावता महाराज इलेक्ट्रिकल हार्डवेअर. शेती किती? शेती म्हणलं तुम्हाला
मला नाही शेती.
नाही? तुला शेती एक ह्याच गावची का रहिवाशी?
हो.
काय चाललंय गावात?
हां, काही नाही सध्या.
गावात काय चाललंय? व्यवस्थित, फक्त भांडणं चालू आहे.
आता झाले त्याला पोरा पोराचे झाले.
हां, पण चांगलं आहे का?
आता काही होणं चांगलं नाही, पण आता आपलं कोण ऐकायला, पोरं सोडून नाही बी काही नाही.
हो नाही? हम्म
गावात काही वातावरण आमच्या गावात अजिबात काहीच नाही.
हम्म
पण आता ते पोरा पोरायचं झालं बोलत बोलत काहीतरी
हो, पण आता असं आहे, मनभेद झाले, मनभेद, हो मनभेद झाल्यावर मिटतात का लवकर?
हं. आणि आता बरोबर हां म म म मिटत नाही मनभेद एक.
हां हां
आणि आता पोरासोराचा जे कारभार झाला तर आमच्यासारख्याला कोणी विचारणार त्याच्या ते काय वयाच्या मानाने ह्याला विचारायचं नाही, ते पोरापोर ते रक्त गरम जसं ह्याच्यामुळं झालं ते काही नाही झालं दोन माणसाचंच, पण ते धरलं ते चार इकडे चार तिकडे आता काय.
हां ते वया थांबूया आपण इथे. मी पुन्हा एकदा तुम्हाला हे गाव दाखवतो. जे झालं जसं झालं ते महाराष्ट्रासमोर आम्ही यासाठी मांडलं की अशा पद्धतीचा महाराष्ट्र आपल्याला अपेक्षित आहे का, हा आमचा खरा प्रश्न आहे. आरक्षणाचा लढा हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये चालला पाहिजे. ज्या पद्धतीनं एक जण कुणीतरी बोलतोय, मग त्याला दुसरा कुणीतरी प्रतिवाद करतोय, मग ती अधिकची भाषा, त्याच्यावरून अधिक आक्रमक भाषा, पुन्हा त्याच्यावरून एक अधिक आक्रमक भाषा, आणि त्या भाषेची परिणिती म्हणजे ह्या गावातले असे संघर्ष. कारण मी जितक्या लोकांशी बोलतो ह्या जातीवंत महाराष्ट्राच्या मालिकेत, तरुण मुलं बोलली, नाना पाटेकर बोलले, लक्ष्मण हाके बोलले, मनोज जरांगे पाटील बोलतायत ह्या सगळ्या संदर्भात आपल्याशी, असं दिसतं आहे की ह्या सगळ्यांच्या बोलण्याचे जे काही पाझर आहेत ते पाझर गावगाढा असा विस्कळीत होण्याकडे चाललेत आणि ते काही चांगलं नाही आहे महाराष्ट्रासाठी. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. गावाचं नाव आपल्या या मोठ्याने सांगा बरं. मी यांच्याकडनं ते वधून घेतलं. तालुका लोहा, जिल्हा नांदेड.